रोहे तालुक्यातील शेकापच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक शासकीय विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी युवा नेते आस्वाद पाटील, सवाई पाटील, राजेश सानप, जितेंद्र जोशी, नंदेश यादव, लियाकत खोत, यतीन घरत, लक्ष्मण गावंड व्यासपीठावर उपस्थित होते. आस्वाद पाटील यांनी मागील काही महिन्यातील राजकीय घडामोडी व परिस्थिती उपस्थित कार्यकर्त्यांसमोर मांडली. तसेच आगामी काळात भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याचे सांगताच उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गजरात जय श्रीराम, पप्पू शेठ, पंडित शेठ आगे बढो अशा घोषणा देत भाजप प्रवेश करण्याच्या निर्णयाचे स्वागत केले. यावेळी राजेश सानप, जितेंद्र जोशी, लियाकत खोत, नंदेश यादव, दिलीप म्हात्रे यांनी देखील आपल्या मनोगतातून या निर्णयाला पाठिंबा दिला. यावेळी बाजार समिती संचालक अनिल तवटे, मनीषा मोरे यांच्यासह नारायण गायकर, कमलाकर साळवी, ग्रामपंचायत सदस्या करीना जाधव, भोईर, संदीप कदम, प्रकाश धुमाळ, नरेंद्र पाटील, मोरेश्वर गायकर, सरपंच समीर महाबळे, दिलीप म्हात्रे, सुरेश कोतवाल, परशुराम वाघमारे, महादेव जाधव, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण धनावडे, शुभम सरफळे, केशव मुंबरे, योगेश सानप, समीर वारगुडे, अनिल पडवळ, मनोहर तवटे, संजय पवार, विकास कोळी, बबन यादव, नारायण पानसरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षप्रवेशाची तारीख जाहीर होईपर्यंत तालुक्यातील सुमारे पाचशे कार्यकर्ते आस्वाद पाटील व पंडित पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश करतील असे बोलले जात आहे. जनोदयकरिता अमोल पेणकर, रोहे.